थंडीचे दिवस सुरू झाले की आपसुकच आम्हाला वेध लागतात ते यात्रेचे. गडहिंग्लजचे ग्रामदैवत काळभैरव याची यात्रा डोंगरावर भरली जाते. लाखो भाविक या यात्रेला येतात आणि मला असं वाटतं की इथे येणारा प्रत्येक भाविक हा दर्शन घेतल्यानंतर प्रसाद नक्कीच खरेदी करून घरी जातो. या प्रसादामध्ये मेवा, बत्तासे आणि करदंत हे आवर्जून विकले जाणारे पदार्थ किंवा प्रसाद असं म्हणायला हरकत नाही. या प्रसादामधील करदंत हा पदार्थ आज आपण आपल्या स्वयंपाकघरात बनवतोय. तर गडहिंग्लज हे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमारेषेवर असल्यामुळे कर्नाटकातले बरेच पदार्थ इथं बनवले जातात आणि विकलेही जातात. करदंत हा असाच एक बेळगाव जिल्ह्यातील गोकाकमधला प्रसिद्ध मिठाईचा पदार्थ. या करदंतमध्ये बराचसा सुकामेवा वापरला जातो, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आवर्जून हा पदार्थ किंवा ही मिठाई खाल्ली जाते. करदंत ही मिठाई ज्यावेळेला आपण समोर बघतो त्यावेळेला लगेच लक्षात येतं की यामध्ये काय काय घातलेलं आहे. दिसायला जितका सोपा आणि साधा पदार्थ आहे, करायला सुद्धा तितकीच सोपी आहे. वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. तर यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहूयात. इथं प्रमाण देत असताना मी वजनी आणि कपचं दोन्ही प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते प्रमाण तुम्ही वापरून हा करदंत घरी बनवू शकता. सर्वात आधी यासाठी वजनी प्रमाण काय काय घेतलंय ते पाहूयात. बदाम घेतलेला आहे चाळीस ग्रॅम, काजू चाळीस ग्रॅम, पिस्ता तीस ग्रॅम, मनुके चाळीस ग्रॅम, अक्रोड तीस ग्रॅम. त्यानंतर इथे मी खारीक बियांसहित मोजून घेतली होती, वजनाने तीस ग्रॅम, अंजीर पंचवीस ग्रॅम, खजूर इथं आपण घेतलेला आहे चाळीस ग्रॅम. खजूर मोजत असताना मात्र मी बिया यातल्या काढल्या होत्या. हळीव तीस ग्रॅम, त्यासोबत इथं आपण खसखस घेतलेली आहे पंधरा ग्रॅम, मगजबी तीस ग्रॅम आणि सोबतच आपण भोपळ्याच्या बिया सुद्धा घेतलेल्या आहेत तीस ग्रॅम. गोकाकमधली ही जी करदंतची रेसिपी आहे याच्यामध्ये आवर्जून वापरला जाणारं साहित्य म्हणजे गोडंबी. खरं तर मला गोडंबी इथं जवळपासच्या दुकानामध्ये नाही भेटला, त्यामुळे गोडंबी ऐवजी इथं मी भोपळ्याच्या बिया वापरल्या. तुम्हाला जर गोडंबी मिळाली तर ती वापरली तरी चालेल. याला केर बी असंही म्हणतात. जो बिब्बा असतो त्या बिब्ब्याच्या बिया म्हणजेच ही गोडंबी. तुम्हाला जर गोडंबी मिळाली तर तुम्ही नक्की सारख्याच प्रमाणामध्ये ती वापरली तरी चालेल. यासोबत इथं आपण घेतलेलं आहे सुक्या खोबऱ्याचा किस साठ ग्रॅम, डिंक आपण घेतलेला आहे नव्वद ग्रॅम, नव्वद ते शंभर ग्रॅम तुम्ही वापरला तरी चालेल. सर्व साहित्य आपण तुपामध्ये तळणार आहे, त्यासाठी आपल्याला तूप लागेल शंभर ग्रॅम. इथे आपण गुळाच्या पाकामध्ये करदंत बनवतोय, त्यासाठी गूळ घेतलेला आहे मी दोनशे ग्रॅम. याऐवजी तुम्ही दोनशे ग्रॅममध्ये साखर वापरायची असेल ती वापरली तरी चालेल. स्वादासाठी एक टीस्पून सुंठ पावडर, एक टीस्पून वेलची पावडर, गूळ वापरतोय आणि म्हणून त्यासाठी अगदी चिमूटभर इथे आपण जायफळ किसून वापरणार आहोत. आता या घेतलेल्या संपूर्ण साहित्याचं कपचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. घेतलेला संपूर्ण सुकामेवा आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवला. यामध्ये सगळ्यात आधी आपण खसखस भाजून घेऊ. पॅन आपला अजून जास्त तापलेला नसतो, त्याच वेळेला खसखस भाजून घ्यायची, कारण खसखस अगदी नाजूक असते, पटकन जळते. त्यामुळे पॅन गरम होण्याआधीच त्याला थोडंसं आपण परतून घेऊ.
खसखस कोरडीच आपल्याला भाजून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा आणि अर्धा मिनिट खसखस आपल्याला परतवून घ्यायचे. खसखस भाजून झाली, एका ताटामध्ये काढून घेऊया. सारख्याच पॅनमध्ये घेतलेल्या तुपातलं साधारण एक अर्धा चमचा तूप घेऊया आणि यामध्ये आपण हळीव भाजून घेऊ. हळीव सुद्धा खूप नाजूक असतात, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आहे आणि याला एक अर्धा ते एक मिनिट परतून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनिट मी हळीव परतून घेतलेला आहे. हळीव चांगली भाजून झाली आहे, याला सुद्धा सारख्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये पुन्हा एक टेबलस्पून तूप घेऊयात. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला बाकीचा सुकामेवा घालायचा आहे. तर जो काही आपण सुकामेवा घेतलेला आहे त्याचे असे मोठे तुकडे मी करून घेतले, फार बारीक तुकडे करायचे नाहीत. बदाम, काजू, काजूच्या सुद्धा मी मोठ्या मोठ्या अशा पाकळ्याच ठेवलेल्या आहेत. पिस्ता, अक्रोड, खारीक, भोपळ्याच्या बिया, मगजबी. गॅस मध्यम ठेवूयात आणि हा सगळा सुकामेवा आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, या सुक्यामेव्याला डाग पडेपर्यंत किंवा खूप लालसर होईपर्यंत अजिबात परतायचे नाही. यामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून गेले पाहिजेत आणि हे हलकेसे गरम झाले पाहिजेत. यामुळे काय होतं, याचा स्वादही वाढतो आणि करदंत खात असताना छान क्रंची असे हे लागतात. सुकामेवा आपला भाजून झालाय. साधारण एक दोन मिनिटं मी याला परतून घेतलं. त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये पुन्हा एक टेबलस्पून तूप घेऊया. तूप गरम झाले की यामध्ये घालायचे अंजीरचे तुकडे, खजूर आणि बेदाणे. इथे मी बेदाणे घेत असताना फक्त पांढरेच बेदाणे घेतले. तुमच्याकडे जर काळे असतील तर तुम्ही काळे आणि पांढरे दोन्ही मिक्स बेदाणे वापरले तरी चालतील. आता हे बेदाणे चांगले फुलेपर्यंत बाकीचं सर्व साहित्य सुद्धा परतून घेऊ. बेदाणे पहा छान टम्म फुलल्यासारखे तुम्हाला दिसत असतील. आता हे सर्व सुद्धा या पॅनमधून काढून घेऊ. पॅनमध्ये साधारण अर्धा ते पाव चमचा तूप शिल्लक आहे. एवढ्याच तुपामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजत असताना तूप जास्त वापरू नका, आहे त्याच तुपामध्ये आपल्याला याला परतून घ्यायचंय. गॅस कमी ठेवायचा आणि खोबरं आपल्याला फक्त गरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याचा रंग अजिबात आपल्याला बदलायचा नाही.
गॅस कमी करून दोन ते तीन मिनिटं मी खोबरं परतवून घेतलेलं आहे. रंग बघू शकता तुम्ही, अजिबात बदललेला नाहीये, पण हे हलकंसं गरम होऊन याला कुरकुरीतपणा यायला सुरुवात झाली. आता हे सुद्धा आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. सर्व सुकामेवा भाजून घेतलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून ठेवलाय. आता सगळ्यात शेवटी आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. करदंतमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक असं म्हणायला हरकत नाही, पण तो व्यवस्थित तळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता डिंक घेत असताना हे बघा, हा असा थोडा पिवळसर लालसर बघून घ्यायचा, म्हणजे हा डिंक चांगला फुलतो आणि एकदम खुसखुशीत असा लागतो. डिंक तळून घेत असताना सगळा एकदमच एका वेळेला तळू नका, अगदी थोडा थोडा घ्यायचा आहे आणि तळून घ्यायचा, म्हणजे मग तो चांगला फुलला जातो. तर सगळ्यात आधी शिल्लक राहिलेलं जे आपलं तूप आहे त्यातलं एक टेबलस्पून आपण तूप पॅनमध्ये काढून घेऊ. चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे. आता हा संपूर्ण सुकामेवा एका बाजूला करून घेऊ आणि तळून घेतलेला डिंक आपल्याला एका साईडला काढून घ्यायचा आहे, का ते मी तुम्हाला नंतर सांगेन. तूप असं पॅनच्या एका बाजूला करून घेतलंय, चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. घेतलेल्या या डिंकामधला थोडा थोडा डिंक आपल्याला यामध्ये तळून घ्यायचा आहे. यामध्ये थोडासा डिंक घालूयात. हे बघा, पटकन फुलायला सुरुवात झाली. डिंक तुपामध्ये घातल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि याला तळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, तूप आपलं चांगलं गरम असावं आणि डिंक तळताना गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा, म्हणजे मग तो छान खुसखुशीत असा तळला जातो. इथे आपली डिंकाची पहिली बॅच तळून झालेली आहे. याला तूप निथळून प्लेटमध्ये काढून घेऊ. आपलं साधारण पाव कप तूप शिल्लक आहे. पॅनमधलं तूप संपल्यानंतर यातलं थोडंसं तूप ॲड करायचं, चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग डिंक यामध्ये थोडा थोडा करून तळून घ्यायचा. सगळं तूप एकाच वेळेला पण घालू नका, नाहीतर मग काय होतं ना, तूप जळायला लागतं आणि डिंक करपट असे लागतो. त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं तूप घालून डिंक तळून घ्यायचा. इथं आपला डिंक तळून झालेला आहे. तर हे बघा, डिंक छान फुललेला आहे आणि हाताने प्रेस केला ना, अगदी छान खुसखुशीत असा आतपर्यंत तळला गेला. आता हा जो डिंक आहे तो असाच वापरला ना तरी चालेल, पण याला आपण थोडंसं क्रश करून घेऊ. पावडर सारखं स्मूथ नाही करायचं याला, फक्त थोडंसं असं दाबून घेऊ. खूप जास्त बारीक नाही केलेला, काही डिंक जो आहे तो आहे तसाच आहे आणि थोडा आपण क्रश करून घेतलाय. आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये घालायची आहे वेलची पावडर, सुंठ पावडर, थोडंसं आपण जायफळ घेतले ते सुद्धा खिसून यामध्ये घालून घेऊ. तर हे बघा, यातला पाव भाग मी इथे खिसून घेतला. आता हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचं.
तर इथं सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर यासाठी लागणार आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार करण्याआधी आपल्याला एक असा डबा तयार करायचा आहे ज्याच्यामध्ये आपण वडी सेट करू शकू. तर इथं मी केक टीन वापरलाय. केक टीन नसेल ना तर एखादा ताट घेऊन त्याला तूप किंवा बटर लावून घेतलं किंवा बटर पेपर घालून घेतला तरी चालेल. तर इथं मी केक टीनमध्ये हा बटर पेपर लावून घेतलेला आहे. आता याला आपण बाजूला ठेवूयात आणि आपण यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. इथं आपण या पॅनमध्ये डिंक तळून घेतला. याच्यामध्ये साधारण एक टीस्पून तूप शिल्लक आहे, पण हे खूप काळपट झाले त्यामुळे हे तूप मी वापरणार नाही. तुम्हाला हवं तर याच पॅनमध्ये तुम्ही पाक केला तरी चालेल. पण आता इथं आपण तेवढ्याच प्रमाणामध्ये एक टीस्पून दुसरं तूप घेतलेलं आहे. गॅसवर दुसरी कढई चढवू आणि यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक टीस्पून तूप. आतापर्यंत आपल्याला बरोबर अर्धा कप तूप लागलेलं आहे. यामध्ये घेतलेला संपूर्ण गूळ म्हणजे एक कप गूळ घालू. यामध्ये सारख्याच कपाने अर्धा कप पाणी घालायचं. गॅस कमी ठेवायचा आहे किंवा थोडा मध्यमपेक्षा कमी ठेवला तरी चालेल. सतत हलवत राहून याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. याला सतत हलवत राहायचं आहे. अर्धा ते एक मिनिटानंतर यातला संपूर्ण गूळ वितळेल आणि या पाकाला किंवा या पाण्याला उकळी यायला सुरुवात होते. यावर बराचसा फेस तयार होतो. लगेच एक तारी पाक तयार होतो. खूप जास्त वेळ याला लागत नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच की कशा पद्धतीने पाण्याला उकळी येते आणि एक तार तयार होते. आता सतत हलवत राहून हा गूळ या पाण्यामध्ये विरघळून घेऊ. हे बघा, मिनिटभरातच गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता याला एक चांगली उकळी काढू. पाण्याला उकळी आली की स्पॅच्युला असा या पाकामध्ये घोळवायचा आणि स्पॅच्युलावरचा थोडासा पाक बोटांवर घेऊन फुंकर मारून पूर्ण गार करायचा आणि मग हाताने असं चेक करायचं. याला एक तार येते का पाहायचं, येत नसेल तर पुन्हा याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवून पुन्हा मिनिटभर मी याला शिजवून घेतलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पाकाला तर उकळी आली चांगली आणि खूप सारा यावरती फेस धरून आलाय. गॅस कमी करत आणि मी तुम्हाला एकदा पाक कसा चेक करायचा ते दाखवते. हे पहा, स्पॅच्युल्यावरती पाक घ्यायचा आणि असा स्पॅच्युला उभा धरायचा. शेवटचा जो थेंब आहे ना तो तुम्हाला थोडासा तांदळासारखा दिसत असेल. किंवा मग काय करायचं, स्पॅच्युला असा पाकामध्ये घोळवायचा आणि स्पॅच्युल्यावरचा पाक थोडा बोटांवर घ्यायचा, फुंकर मारून गार करायचा आणि दोन बोटांची उघडझाप करत हे असं चेक करायचं. हे पहा, एक तार तयार होतीये. गूळ विरघळल्यानंतर बरोबर दोन ते अडीच मिनिटांमध्ये हा एक तारी पाक तयार होतो. एक तारी पाक आपला तयार झालाय. हे संपूर्ण साहित्य यामध्ये घालू.
आता गॅस कमी ठेवू आणि हे सगळं मिश्रण आपल्याला या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, मी गॅस बंद केलेला नाही, गॅस आपला कमी आहे. गॅस कमी ठेवूनच हे मिश्रण आपल्याला एकजीव असं मिसळून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स आपण थोडेसे परतून घेतलेत, त्याच्यामध्ये छान क्रंच आलाय, त्यामुळे पाक मुरायला थोडासा वेळ लागतो. मिश्रण पाकामध्ये घातल्यानंतर त्यामध्ये खाली तळाशी भरपूर तुम्हाला पाक दिसेल. तो पाक जोपर्यंत आटत नाही तोवर आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र मोठा करू नका, मध्यम ठेवला तरी चालेल आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटं मी याला परतून घेतलं आणि आता तुम्ही मिश्रण बघू शकता, यातला सगळा पाक या ड्रायफ्रूट्सने शोषून घेतलेला आहे. आता ही वडी सेट करण्यासाठी आपलं मिश्रण तयार झाले. खूप अति कोरडं होईपर्यंत पण परतू नका. एवढं मिश्रण परतण्यासाठी किमान दोन मिनिटं पुरेशी होतात. आता वडीसाठी हे मिश्रण आपलं चांगलं तयार झालंय, याला टीनमध्ये काढून घेऊ. सुरुवातीला दोन चमचे मी मिश्रण टीनमध्ये घालून घेतलं आणि हाताने चांगलं दाबून घ्यायचंय. पुन्हा यामध्ये मिश्रण घालून याला पुन्हा चांगलं दाबून घ्यायचंय. मिश्रण टीनमध्ये किंवा जर तुम्ही ताट वापरत असाल तर ताटामध्ये थापत असताना शक्य होईल तितकं दाबूनच आपल्याला यामध्ये भरायचंय, म्हणजे मग वडी चांगली सेट होते. पुन्हा शेवटी एकदा याला आपल्याला वाटीच्या साहाय्याने असं चांगलं प्रेस करून घ्यायचंय, म्हणजे मग वडी छान सेट होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करदनची वडी जाडीला खूप मोठी असते, त्यामुळे जाडच आपल्याला याची वडी थापून घ्यायची आहे. तर मिश्रण आपण टीनमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. एवढं मिश्रण सेट होण्यासाठी तासभर दीड तास लागेल. पूर्णपणे गार होईपर्यंत याला सेट करून घ्यायचं. वडी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. फॅन लावून फॅन खाली ठेवलं तरी चालेल किंवा हवेलाच थोडा वेळ सेट होऊ द्या, अगदी व्यवस्थित सेट होते. तर इथं करदंत आपला सेट झालेला आहे. तर हे मिश्रण पूर्ण गार होण्यासाठी किंवा सेट होण्यासाठी बरोबर मला दोन तास लागले. तुम्हाला अर्धा पाऊण तास कमी किंवा जास्त लागू शकतो. आता ही वडी टीनमधून काढून घेऊ. तर सर्वात आधी यावरचा बटर पेपर काढायचा आहे. करदंत तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा सेट झालेला आहे. दिसतोय ना अगदी विकत आणल्यासारखंच. गोकाकची प्रसिद्ध अशी ही करदंत रेसिपी तुम्ही सुद्धा घरच्या घरी अगदी सहजरित्या करू शकता. आता याच्या वड्या आपण कापून घेऊ. तर याची वडी थोडी मोठी अशीच असते, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. वड्या कापत असताना मात्र सुरीला चांगली धार असावी, कारण यामध्ये ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मोठे मोठे आहेत, ते कट झाले पाहिजेत. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे करदंत ज्या दिवशी तुम्ही करता त्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवसापासून खायला अप्रतिम असा लागतो, कारण ड्रायफ्रूट्स पाकामध्ये छान असे मुरले जातात आणि छान गोडवा यामध्ये उतरतो. तर इथे सगळ्या वड्या मी कापून घेतल्यात, प्लेटमध्ये सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आज आपण गोकाकचा प्रसिद्ध करदंत कसा करायचा ते पाहिलं. करायला खूप सोपं आहे. इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि प्रमाण वापरून नक्की करून बघा आणि कशी वाटली ही बर्फी ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद.